जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाची निवड यादी प्रसिद्ध झालेली आहे आणि आता आपण बघूया कोणत्या कास्टचा किती कट ऑफ गेलेला आहे. तर बघा, ई डब्ल्यू एस सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे एकशे सत्तावीस मार्कवर, एकशे सत्तावीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट बघूया. पुढील कास्ट आहे S C B C home guard, एकशे तेहतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण. पुढील कास्ट आहे ती म्हणजे O B C. O B C सर्वसाधारण एकशे तेहतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे आणि महिलांचासुद्धा ओ बी सीमध्ये एकशे तेहतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट बघूया आपण. पुढील कास्ट आहे एस टी. एस टी सर्वसाधारण एकशे तेहतीस मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. पुढील कास्ट बघूया. पुढील कास्ट आहे एस सी. एस सी सर्वसाधारण कट ऑफ गेलेला आहे एकशे चोवीस मार्कवर. त्यानंतर पुढील कास्ट बघूया आपण. पुढील आहे ओपन मध्ये खुला सर्वसाधारण एकशे सदोतीस मार्कवर गेलेला आहे आणि महिलांचा एकशे पस्तीस मार्कवर ओपनमध्ये कट ऑफ गेलेला आहे. तर ही जी यादी आहे ती यादी आहे बुलढाणा जिल्हा पोलीस शिपाई बँड्समनची बँडसमची आहे. बावीस तेवीस भरती तात्पुरती निवड प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आणि तात्पुरती प्रतीक्षा यादी प्रोव्हिजनल वेटिंग लिस्ट आहे. तर सर्वांनी हे आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करा. ज्या ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे त्यांचे खूप खूप अभिनंदन. बघा, सदर प्रसिद्धपत्रक प्रसारित झाल्यापासून कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून तात्पुरती निवड यादी, तात्पुरती प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची निवड तात्पुरती असेल. निवड यादीमध्ये नावाचा समावेश झाला म्हणून नियुक्तीचा हक्क प्राप्त झाला असे समजण्यात येऊ नये. तात्पुरत्या निवड यादीतील निवड ही भरती निकषाच्या अधीन राहून करण्यात आली असून त्यामध्ये अपात्र झाल्यास तात्पुरती निवड प्रतीक्षा यादीतील उमेदवारांचे नाव रद्द करण्यात येईल. याबाबत उमेदवारांचा कोणताही दावा, तक्रार हक्क राहणार नाही. तर बघा, पोलीस शिपाई बँडसम पदावर तात्पुरती निवड झालेल्या आठ उमेदवारांची कागदपत्र पडताळणी वीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता पोलीस मुख्यालय बुलढाणा येथे घेण्यात येणार आहे. तर डॉक्युमेंट्स कधी आहे तुमचे? तर वीसला आहे. ठीक आहे. सकाळी किती वाजता बोलण्यात आलेलं आहे? नऊ वाजता. तर वेळेच्या आधीच एक तास पोचा आणि वीस तारखेला तुम्हाला बोलवलेलं आहे पोलीस मुख्यालय बुलढाणा येथे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. धन्यवाद.